शेठ, आज आपल्या म, हाजी हाशमुद्दीन तांबोळी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं येथील अ, महामुनी मंगल कार्यालयात जे उपस्थित आहेत पूरग्रस्त, त्यांना आपण अन्नदान केले, काय सांगाल?
हाजी हाशमुद्दीन ट्रस्ट दोन हजार चौदा साली आम्ही निर्माण केली. आमच्या वडील ज्यावेळेस एक्सपायर झाले दोन हजार तेराला, दोन हजार चौदा, तर आजचा एक जवळजवळ अकरा वर्षामध्ये आमचं ह्या ट्रस्टमार्फत सामाजिक, शैक्षणिक सर सर्व काम, समाज उपयोगी जे जे काम आहेत ह्या ट्रस्टमार्फत व समाजामार्फत आम्ही करत आलेलो आहे. आज दोन तीन दिवसापूर्वी मला कळलं की बुवा महामुनी मंगल कार्यालयामध्ये असे पुरामध्ये जी सापडलेले लोक आहेत की ज्यांच्या घरदाराला आता पाणी घुसलेले, जास्त करून संगोबाच्या आजूबाजूचे जे आपले बंधू आहेत सगळे, ते आज त्यांचा प्रश्न एवढा मोठा झालेला आहे की त्यांच्या घरात पाणी, त्यांचं संपूर्ण अन्न धान्य सगळं वायपट गेलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शैक्षणिक साहित्य मुलांचं तो सुद्धा वायपट गेलेलं आहे. काय म्हणजे काही शिल्लक राहील नाही. त्यावेळेस ह्या कार्यालयामध्ये सगळ्यांनी मिळून, उदाहरणार्थ मला संतोष वारेचा फोन आला की चाचा अशी अशी गोष्ट आहे असं म्हटलं. संतोष वारे साहेब म्हटलं आपल्या मार्फत बी आपण हे तो जेवण देऊन टाकू. आता त्यांनी सांगितलं की बाबा आवाटीला सुद्धा गरज आहे, तर उद्या आवाटीला सुद्धा आपल्या ट्रस्ट मार्फत आपण जेवण देतोय तिथं एक टायमाचं. ह्याच्या व्यतिरिक्त जर समजा कुणाला शैक्षणिक साहित्य ह्याच्यामध्ये जर खराब झालं असेल, कोणाच्या वह्या, पेन, पुस्तकं, ते सुद्धा आम्ही ट्रस्टमार्फत देणार आहोत. कोणाला गरज असेल त्याने आमचा नंबर घ्यावा, आमच्या नंबरवर फोन करावा, आम्ही आमच्या ट्रस्टमार्फत त्याला त्या गोष्टी देऊ. आता दुसरी गोष्ट, आता समजा राजकीय नाही ही गोष्ट की बाबा शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे नदीकड नदीकडल्या आजूबाजूच्या, समजा नदीच्या बाजूला सोडा, सर्वसामान्य जितकी बी आपल्या तालुक्यातली शेती सगळी वायपट गेलेली आहे. सरसकट एकरी पन्नास हजार रुपये सरकारने द्यावं व शेतकऱ्याच्या डोळ्यात आलेले अश्रू पुसायचं काम ह्या सरकारने करावं, अशी आम्ही सरकारला कळकळीची विनंती करतो. आजची परिस्थिती अशी आहे की माणसाच्या हातातनं सगळंच गेलेलं आहे, काहीच शिल्लक राहिलेलं नाही. मनुष्य आज संपूर्णतः त्याचा संसार चव्हाट्यावर आलेला आहे, रस्त्यावर आलेला आहे. आज त्यांना कोणी ना कोणी मदतीचा हात देणं गरजेचं आहे आणि आम्ही सरकारकडनं ही अपेक्षा करतोय. माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कळकळीची विनंती की बाबा तुम्ही ह्या गोष्टीकडे ध्यान द्या. आता आमच्या पार्टीचे समजा शरद पवार पार्टीचे तालुका अध्यक्ष त्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेले आहेत ह्या गोष्टीसाठी. आज आम्ही जय महाराष्ट्र मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते येत आहेत, त्यांचं सुद्धा हीच म्हणणं आहे. आम्ही जय महाराष्ट्र मित्र मंडळातर्फे सुद्धा खूप सामाजिक उप उपक्रम घेतोय आणि त्याचंच बाळकडू आम्हाला लहानपणापासून भेटलेलं आहे. सर्वसामान्याची सेवा करणं, आज कुणीही कुठल्याही परिस्थितीत जर अडचणीत असन, हाजी हाशमुद्दीन ट्रस्ट व करमाळा मुस्लिम समाज खांद्याला खांदं देऊन काम करेन व कोणाला काय गरज असल्यास त्यांनी आम्हाला कळावं, शैक्षणिक साहित्य आमच्याकडनं मिळेल ह्याची मी तुम्हाला सदवत माझ्या तोंडून तुम्हाला ही ग्वाही देतो.
अ, जे शैक्षणिक साहित्य आता तुम्ही सांगितलं ते पूरग्रस्तांसाठीच असेल का इतरांसाठीच?
पूरग्रस्तांसाठी असं किंवा ज्यांचं गेलेले, आता कारण कसं सहा सहा महिने गेलेले ते शाळेत.
बरोबर, म्हणजे ज्यांचं नुकसान झालेलं आहे. बरोबर, शैक्षणिक नुकसान होऊ नये.
आता बुवा ज्यावेळेस नवीन हा शैक्षणिक नुकसान होऊ नये बुवा, त्यांचं जर सहा महिन्याचं समजा काय वह्या गेले, पुस्तक गेले, तर ते आपण त्यांना अवेलेबल करून देऊ, त्यांना देऊ. त्या पर ह्या पद्धतीने आमचं काम चालू आहे आणि त्या पद्धतीने आम्ही नाव घेतोय बी. आणि ह्या पद्धतीने ह्याच्या पुढेही असंच काम चालू राहील. आणि आम्हाला काम करण्यासाठी जे आम्हाला सगळे साथ देतात ही सगळं मंडळी, आमचं जयमठ मित्र मंडळी, आमच्या समाजाचे लोक आहेत, आमचे संतोष वारे आहे, ह्यांच्याकडनं आम्ही आज तुम्हाला सांगतो काही ना काही शिकायला लागलो की संतोष वारेंनी सुद्धा आम्हाला सांग शिकवलं की कशा पद्धतीने सर्वसामान्य माणसाची मदत करावी. आम्ही मदत करतोयच, पण योग्य दिशेने, की जिथं गरज आहे तिथं त्या पद्धतीने हे काम चालू आहे. आणि हे काम आहे आमच्या ट्रस्टतर्फे, आमच्या समाजातर्फे कायमस्वरूपी करत राहू. समाज हा फक्त माझा मुस्लिम समाज हा फक्त गरीब दिसतो, पण मेहनतीला सगळ्यात जास्त कडक समाज आहे आमचा. आणि अशा गोष्टी सर्वात पुढं असणारा आमचा समाज आहे. फक्त आमच्या समाजाला जरा मागं लोटलं जातं तर तुमच्यासारख्या लोकांना हे करतो की बा आमच्या समाजाला जरा हाईप करा की आमचा समाज बी काम करतो. माझ्या सर्व मराठा मित्रांना, इतर मित्रांना माझी कळकळीची विनंती, बाबा एक नासका असला म्हणून सगळ्यात नासके होऊ शकत नाही. त्या गोष्टीचं तुम्ही जास्तीत जास्त सर्वांना सर्वसामान्यांना सांगा. कधीही कोणाला कोणचीही गरज असली तर हाजी हाशमुद्दीन तांबोळी ट्रस्ट कायमस्वरूपी उभी आहे. ह्याच्या अगोदर बी आम्ही समजा दिवाळी असन कधी सण मी एकट्याने खाल्ला नाही, अख्ख्या गावामध्ये माझे मिठाईचे बॉक्स जातात. ईद असली सगळीकडं तुम्हाला सांगतो माझ्यातर्फे सगळीकडं अख्ख्या तालुक्यात शिरकुर्माचं सामान जातं. ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस सुद्धा मी जवळजवळ नाही म्हटलं दहा दहा हजारचे तीन वेळा शिदाचे पाकिटं सगळीकडे अख्ख्या तालुक्यात वाटलेले. काय तर हे आमचं काम आहे आणि ह्या पद्धतीने आम्ही असंच काम करत राहू. फक्त असंच आहे की ह्या सर्व लोकांच्या संगतीनं आम्ही काम करत पुढं चालतोय आणि हे आमच्या कामाची दखल सगळे जण घेतायत, त्याची दुवा आम्हाला भेटते. त्यामुळे देवाने आम्हाला देणाऱ्याच्या लाईनीत ठेवलंय, मागणाऱ्याच्या लाईनीत ठेवलेलं नाही. हे आमच्यावर देवाचे उपकार आहेत काय. आणि हे असंच देवाने आमच्यावर ही वरद हस्त ठेवा आणि सर्वसामान्य गोरगरिबाची सेवा करायची संधी आम्हाला कायमस्वरूपी द्यावी.
आत्ताच आपण अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष संतोष वारे यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. काय सांगाल, पूरग्रस्तांना मदत करत असताना सुद्धा ते अ, आघाडीवर दिसून येत होते.
हो, कारण संतोष वारेचं बाळकडू मुळातच तुम्हाला सांगतो ग्रामीण भागातलं, आणि ग्रामीण भागातल्या ज्या अडीअडचणी आहेत त्याला चांगल्या माहिती.
आणि सैनिकी कुटुंबातनं आलेलं आहे ते, स्वातंत्र्यासाठी लढलेले त्याचे घरचे लोक. काय आणि देश अभिमान त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो काम करण्याची आवड. जवळजवळ आम्ही त्याला आज नाही बघत, जवळ पंचवीस वर्ष आज जरी आम्ही ह्या पार्टीत असलो, अगोदरच्या पार्टीमध्ये आम्ही संगतच काम करत होतो, नंतरच्या पार्टीमध्ये बी आम्ही संगतच काम करतोय दैवयोगाने. पण ज्या पद्धतीने त्यांनी धुरा सांभाळलेली ही लोकांचे कामं करायची, समजा ह्याच नाही पूरग्रस्तांसाठीच नाही, सर्वसामान्य माणसाचे समजा कुठं अडचण असन, काय काम असन, पोलीस स्टेशनला काम असन, कायमस्वरूपी तुम्ही एक फोन करा, तो बिचारा तत्पर हजर होतो. या पद्धतीने काम करतोय. खरंच काम वाकवण्याजोगं आहे. लोकांनी बी त्या पद्धतीने त्याच्या बाबतीत ॲप्रिशिएट करून मी तर म्हणतो सत्कार करावा चौकामध्ये आमच्या, आणि मी करणार आहे.
मग त्यांच्या कामाची कामाची दखल
चांगलं काम केलं, हा त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
खरं तर अ, वारे साहेब, तुम्ही अ, ह्या भागाचं जिल्हा परिषदेचं नेतृत्वही करताय आणि आज कुठंतरी एक आपण करत असलेल्या कामाची दख दखल जर कोणी घेतली तर ते म्हणजे एक मनाला सुखद आनंद देणारे असते. काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर ही घटना अतिशय दुर्दैवी आणि दुःखद आहे. कारण आज या ठिकाणी मी पाहतोय, आज जवळजवळ आमचा इथं तिसरा दिवस आहे की एक लक्षात ठेवा की माणूस घरातून ज्यावेळेस बाहेर निघतो त्यावेळेस त्याला असं वाटतं की मी करमाळ्याला गेल्यानंतर संध्याकाळी माझ्या घरी कधी जाईल. पण आज सगळा उघड्यावरती परपंच ठेवून हे सर्व नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. कुणाच्या घरात पाणी शिरले, कुणाच्या गोट्यात पाणी शिरले, म्हणजे अतिशय दुर्दैवी अवस्था आहे. ह्या ठिकाणी बघितल्यानंतर म्हणजे <clears throat> खरंच अतिशय एक मनाला छेदणारी गोष्ट आहे की या ठिकाणी एक माझी माता माऊली दोन महिन्याचं लहान बाळ घेऊन या ठिकाणी आली होती. ह्याच्या इतकं दुःखद प्रसंग कुठं असू शकत नाही. पण आता हे शेवटी ह्याला निसर्गापुढं कुणी काय करू शकत नाही. परंतु या ठिकाणी मी पाहतोय आज तीन दिवस झालं की ह्या समाजामध्ये आत्ताच अल्ताफ चाचांनी सांगितलं की बाबा आम्ही कष्ट करणारी माणसं आहेत, आम्हाला कामाची आवड आहे, पण आम्हाला मागं ठेवलं जातं. आज या ठिकाणी मी बघितलं की या ठिकाणी ह्या पुराच्या माध्यमातून या ठिकाणी समाजा समाजामध्ये जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, खरंच या ठिकाणी मी आई जगदंबेला स्मरून सांगतो की या ठिकाणी तो मुस्लिम समाजाचे असतील, दलित समाजाचे असतील, शीख समाजाचे असतील, म्हणजे असा हितक आलाय आणि कुठल्या समाजाने या ठिकाणी मदत केली नाही असं मला तरी या ठिकाणी कुठं जाणवलेलं नाही. प्रत्येक समाजाने या ठिकाणी येऊन मदत केली आहे. मग मला एकच एवढंच या ठिकाणी अनुभवलेली गोष्ट सांगतो की कुठंतरी माणुसकी नावाची गोष्ट या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. आज खरंच मनापासून आनंद वाटतोय की ज्या वेळ प्रसंगी ज्या ज्या वेळ आल्यानंतर समाजातली लोक धावून येतात त्या टायमिंगला जात धर्म कुठलाही नसतो. हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय, फक्त माणुसकीच असते.
फक्त माणुसकी असते.